तर मित्रांनो, घेऊन आलोय तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ, ज्यामध्ये आपण करणार आहे social media banner editing. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता काही अशा प्रकारचा आपण जी आहे ती डिझाईन बनवलेली आहे, ज्यामध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला एडिटेबल भेटणार आहेत. ही फुल्ली एडिटेबल PLP file आहे. आणि सॉरी मित्रांनो, दिस टाईम आपण PSD file घेऊन आलेलो नाही आहे. तर PSD file तुम्ही बघू शकता, फुल्ली टोटली लेअरिंग करून आपण जे काही आहे ते आपण ॲड केलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्या काही गोष्टी आहेत त्या चेंज करू शकता. तर मित्रांनो, काही अशा प्रकारची आपली डिझाईन राहणार आहे, ज्यामध्ये आपण पहिल्यांदा केले बॅकग्राऊंड ॲड, त्याच्यानंतर वरून जे काय आहे ते लेअरिंग केलेलं आहे, ज्यामध्ये दोन मेन टेक्स्ट कलर आपण घेतलेले आहेत. आणि नंतर ना आपण इथं जे काय आहे आपलं वर्क ते आपण इथं टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या ज्या काही डिझाईन्स आहेत ते इथं प्लेस करू शकता. नंतर ना आपण इथं टाकलेलं आहे जे वरती जे नाव आहे ते तुमचं काही जे नाव असेल ते तुम्ही इथं डबल क्लिक करून श्रीलिपी कन्वर्ट करून इथं पेस्ट करू शकता. तर मित्रांनो, त्याच्या खाली आपण टाकलेलं आहे कला आमची प्रसिद्धी तुमची असं करून एक स्लोगन टाकलेलं आहे. त्याच्यानंतर जे काही आपलं डिझायनिंग आहे त्याचं वर्क इथं आपण सगळं लिहिलेलं आहे. याच्यामध्ये जर तुम्ही आणखीन काही नवीन गोष्टी करत असाल तर तुम्ही याच्यामध्ये नक्की ॲड करा. जर याच्यातल्या काही गोष्टी करत नसाल तर याच्यातून तुम्ही त्या इरेज केल्या तरी चालतील. नंतर ना आपण इथं ॲड केलेलं आहे जे अशा प्रकारचं सगळं वर्कसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करा अशी आपण एक लाईन ॲड केलेली आहे. नंतर खालून अशा प्रकारचं एक पट्टी ॲड केलेली आहे, त्याच्यामध्ये आपण आपलं नाव आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही देऊ शकता. नंतर ज्या काही तुमच्या सोशल मीडियाच्या ज्या काही लिंक्स असतील ज्यावरती तुम्ही अवेलेबल आहात, जसं की इन्स्टा झालं किंवा व्हॉट्सअप झालं किंवा यूट्यूब झालं, तर त्याच्या लिंक्स तुम्ही इथं देऊ शकता. आणि तुम्ही याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट एडिट करू शकता. फक्त इथं लावलेलं जे लॉक आहे ते लॉक काढायचं आणि तुम्ही तिथं एडिट करू शकता. जसं की हे याच्यासाठी बेसिकली मराठी फॉन्ट वापरलेले आहेत, जे की श्रीलिपीतले नाहीत, कारण ते एडिट करताना किंवा त्याचे युनिकोड काढताना बऱ्याचशा मिस्टेक होतात म्हणून. त्यामुळं तुम्ही इथं जे काय आहे ते बाय हँड तुम्ही चेंज करू शकता. जे काय तुम्हाला चेंज करायचे ते चेंज करू शकता. नंतर ना इथं सोशल मीडियाचे पण तुमचं जे काय हँडल असेल ते तुम्ही इथून चेंज करू शकता. नंतर ना तुमच्या ज्या काही डिझाईन तुम्ही बनवलेल्या असाल ते इथं मधल्या साईडला तुम्ही पेस्ट करू शकता. आणि जे काही तुमचा बॅनर आहे ते अशा प्रकारे तयार होईल. नंतर तुम्ही इथं याचा जो कस्टम रेशिओ आहे 4000 बाय 5000 फुल HD क्वालिटीमध्ये तुम्ही इथून त्या इमेजला एक्सपोर्ट करू शकता. तर मित्रांनो, हाच आहे आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या आणखीन एडिटर मित्रांसोबत शेअर करा. आणि ही डिझाईन तुम्ही गणेशोत्सवासाठी वापरू शकता, कोणालाही शेअर करू शकता, जे काही तुमचे बेसिक प्राईज असेल ती ठरवून. तर भेटूया मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसोबत. आता बरेचसे व्हिडिओ आपले राहिलेले आहेत, ज्याच्यामध्ये हा आय कार्डचा व्हिडिओ जो आहे तो आपण घेऊन येण्याचा प्रयत्न करूया. तर भेटूया त्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.